गोकुळ दूध संघातील गोंधळावर आज काँग्रेसचे नेते आणि आमदार सतेज पाटील यांनी कोल्हापुरात येतच प्रतिक्रिया दिली आहे. गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांना राजीनामा न देण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केल्या आहेत. पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं असेल असं मला वाटत नाही. हे जिल्ह्याचं राजकारण आहे. फॉर्म्युलानुसार 2-2 वर्ष ठरलं होतं. 15 मेपर्यंत अरुण डोंगळे यांनी राजीनामा द्यावा अशी अपेक्षा होती, असं सतेज पाटील यांनी स्पष्ट केलं. यामध्ये कोणतंही पक्षीय राजकारण नाही. महाविकास आघाडीकडून आम्ही गोकुळची निवडणूक लढवली नव्हती. गोकुळमध्ये मी आणि मुश्रीफ एकत्र आहोत, मात्र आजरा कारखान्यात एकमेकांच्या विरोधात आहोत. सहकारामध्ये पक्षीय राजकारण नसतं. हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर, नरके हे सर्वजण महायुतीचे प्रमुख नेते आहेत. त्यामुळे अरुण डोंगळे यांची एक वर्ष वाढीव अध्यक्ष राहण्याची इच्छा असेल. या सर्वातून आज मार्ग निघेल, असंही पाटील म्हणाले. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनंतर आज त्याचा वचपा सतेज पाटील यांनी काढला. त्याच या संदर्भात त्यांचं ज्ञान कमी आहे. त्यांनी भीमा कारखान्याचं क्रशिंग इथे झालं आहे हे त्यांनी सांगितलं तर कोल्हापुरातील सहकाराला त्यांचं मार्गदर्शन होईल, असा टोला सतेज पाटील यांनी महाडिक यांना लगावला आहे. लोकशाहीमध्ये निवडणुका या टेस्ट असतात. पुढच्या वर्षी जिल्हा बँक आणि दूध संघाच्या निवडणुका आहेत. 6 महिन्यात नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका आहे. या सर्वात जनता आपला कौल दाखवत असते. आम्ही दूध दरवाढीचा जो शब्द दिला होता त्याप्रमाणे दरवाढ केली आहे. शेतकऱ्यांना माहीत आहे गोकुळ कोणाच्या हातात असलं तर टँकर कोणाचे लागणार. अविश्वास ठराव आणण्याची वेळ येणार नाही. सामंजस्यानं प्रश्न मिटेल, असंही पाटील म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकासंदर्भात बोलताना हर्षवर्धन संकपाळ यांच्या उपस्थितीत पॉलिटिकल अफेअर कमिटीची बैठक आम्ही घेणार आहोत. प्राथमिक चर्चा सुरू आहे. जिथे महाविकास आघाडी म्हणून शक्य असेल तेथे आम्ही एकत्र असणार आहोत. महापालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद अशा अनेक निवडणुका आहेत. निवडणूक आयोग कशा पद्धतीने या निवडणुका घेणार आहे? पावसाळ्याचं वातावरण असल्याने त्याचं नियोजन कसं करणार? निवडणूक आयोगाला अशा अनेक प्रश्नासंदर्भात महाविकास आघाडी म्हणून भेटणार असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. Marathi S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.